हॅलो मित्रांनो, आज आपण आलो आहोत हाफिजबाईंच्या अंडा स्टॉलला. तर हे लोकेटेड आहे खेर्डी एम I D सीच्या इथे आणि हाफिजबाई अंड्याचे सर्व प्रकार एवढे उत्कृष्ट पद्धतीने आणि रिफाईंड ऑइलमध्ये बनवतात की तुमची चव होते अगदी द्विगुणित. तर तुम्ही अंड्याचे शौकीन असाल तर नक्कीच हाफिजबाईंच्या अंडा स्टॉलला भेट द्या. अगदी प्रेमाने आणि मायेने बनवतात हाफिजबाई अंड्याचे सर्व प्रकार. इथला आमचा स्पेशल अंडा पाव आणि अंडा बुर्जी. तर यांच्याकडे सगळ्यात फेमस म्हणजे अंडा घोटाळा. तर तुम्ही नक्कीच हाफिजबाईंच्या अंडा स्टॉलला भेट द्या. एक नंबर आणि उत्कृष्ट चवीचे आणि एकदम रिफाईंड ऑइलमध्ये, मी पुन्हा सांगतो आहे की ते रिफाईंड ऑइलमध्येच बनवतात. तर तुम्ही नक्कीच भेट द्या हाफिजबाईंच्या अंडा स्टॉलला. आणि इथली व्यवस्था आणि स्वच्छता एकदम क्लीन आणि नीट आणि नीट नेटकी असते. तर नक्की भेट द्या K G N हॉटेल अंडा स्टॉल, खेर्डी एम I D C रोडच्या इथेच लोकेटेड आहे. तर नक्की भेट द्या हाफिजबाईंच्या अंडा स्टॉलला.